वक्फ बोर्ड बरखास्त करा, dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची विधानसभेत पहिल्याच भाषणात मागणी. गृहमंत्री अमित शहा यांच्या वादग्रस्त वक्तव्यासह कायदा सुव्यवस्थेप्रश्नी शिवसेना उबाठाचा धुळ्यात कॅन्डल मार्च. आणि शासनाच्या सहकार्याने इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्थेतर्फे महिलांच्या शिवणकला प्रशिक्षण वर्गाला सुरुवात. dhule शहरातील तेहतीस जागांवर तसेच जिल्ह्यातील एकशे सतरा जागांवर दोन हजार तेवीस नंतर वक्फ बोर्डाने नाव लावून घेतले आहे. माजी आमदार फारुख शाह यांनी दबाव आणून dhule शहरातील नऊ हजार पाचशे स्क्वेअर फूट भूखंड आईच्या नावाने करून घेतला असून मनपाचा तो ठराव विखंडित करण्यात यावा आणि मनपाचा भूखंड ताब्यात घेत महाराष्ट्राचे वक्फ बोर्ड बरखास्त करण्यात यावे, सर्वसमावेशक सदस्यांची नेमणूक त्या वक्फ बोर्डावर करावी अशी जोरदार मागणी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी विधानसभेत केली. विधानसभेत आपल्या पहिल्याच भाषणात आमदार अनुप अग्रवाल यांनी वक्फ बोर्डाच्या कारभारावर जोरदार हल्ला चढवीत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या nagpur येथे सुरू आहे. या ठिकाणी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी तारांकित प्रश्न उपस्थित करीत dhule शहरातील वक्फ बोर्डाचं नाव रहिवाशी भूखंडावर लावून जागा बळकावण्याच्या प्रकाराकडे शासनाचं लक्ष वेधलं. तसेच महापालिकेत करण्यात आलेला आरक्षण बदलाचा ठराव रद्द करण्याची मागणी करीत माजी आमदार फारुख शाह यांच्यावर निशाणा साधला. आमदार अनुप अग्रवाल यांनी dhule शहरातील अतिक्रमित जागांबाबत अध्यक्षांचं लक्ष वेधलं. यात प्रामुख्याने वक्फ बोर्डाने बळकावलेल्या जागेचा प्रश्न त्यांनी पोटतिडकीने मांडला.
भूखंडांचे अतिक्रमणाबाबत आपलं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, dhule शहरातील तत्कालीन नगरपालिकेने टाउन प्लॅनिंग स्कीम एकोणावीसशे चौसष्टला भूखंड क्रमांक सत्तावन्न व सत्तावन्न ब या जागेवर काठ म्हणजेच बैलगाडी आणि police चौकीचे आरक्षण टाकलेले होते. सदर जागेचे जे मालक होते अध्यक्ष महोदय, मोहम्मद हाजी यांना तत्कालीन नगरपालिकेने अकरा हजार सातशे अकरा रुपये त्या जागेबद्दल मोबदलाही दिलेला होता. अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षात महापालिकेने तो भूखंड ताब्यात घेतला, परंतु दोन हजार बावीस दोन हजार बाराला विकास आराखडा तयार झाला अध्यक्ष महोदय व त्यात सत्तावीस सत्तावन्न अ आणि सत्तावन्न ब या भूखंडावर हाऊसिंग फॉर अर्बन पुअर असे आरक्षण टाकण्यात आले. अध्यक्ष महोदय, ऑक्टोबर महिन्यात दोन हजार तेवीस मध्ये अचानक त्या भूखंडावर वक्फ बोर्डचं नाव लावण्यात आलं, मौलवीवाडा मस्जिद ट्रस्ट असे नाव लावण्यात आले. त्याच्या आधी दोन हजार तेवीस ऑक्टोबरपर्यंत त्या जागेवर महानगरपालिकेचे नाव होते, परंतु दोन हजार तेवीस मध्ये त्या जागेवर नाव बदलण्यात आले. हे सर्व अध्यक्ष महोदय त्यावेळेचे तत्कालीन माजी आमदार फारुख शाह यांच्या दबावाखाली भूसंपादन अधिकाऱ्याने हे सर्व कृत्य केलेले आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच ऑक्टोबर महिन्यात फारुख शाह अनवर यांच्या आईच्या नावाने साबिरा बी शहा यांनी महानगरपालिकेला प्रस्ताव दिला का याच्यातील जवळपास नऊ हजार पाचशे स्क्वेअर फूट जागा ही आरक्षण बदलून रहिवासाचं आरक्षण करून आम्हाला मिळावी, परंतु महापालिकेने तो प्रस्ताव फेटाळला. परंतु परत त्यांच्या मातोश्रीने परत प्रस्ताव पाठवला. तीस वर्षाचं करार त्यांनी वक्फ बोर्डाकडनं केलं त्या जागेचं. वक्फ बोर्ड असे करार करू शकत नाही त्यांच्या कायद्याप्रमाणे, तरी असा करार त्या ठिकाणी करण्यात आला अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेने ठराव क्रमांक शेहेचाळीस दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या सर्व आरक्षण बदल करूनचा ठराव शासनाला पाठवला. माझी आपल्यास विनंती आहे का तो ठराव त्वरित विखंडित व्हावा.
ठीक.
ही अध्यक्ष महोदय एकच शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, dhule शहरात कॉटन मार्केट परिसर आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी तेहतीसशे घरं हे अस्तित्वात आहे.
तुम्हाला नाही.
त्या तेहतीसशे घरांवर जी जागा सरकारी होती त्याच्यावर सुद्धा वक्फ बोर्डने आपलं नाव लावलं अध्यक्ष महोदय. ही गंभीर बाब आहे. माझ्या जिल्ह्यात जवळपास एकशे सतरा जागांवर वक्फ बोर्डाचं नाव लागलंय आणि तेहतीस जागांवर जवळपास अध्यक्ष महोदय माझ्या शहरात वक्फ बोर्डने दोन हजार तेवीस नंतर नावं लावली अध्यक्ष महोदय.
ठीक.
अध्यक्ष महोदय, शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, बस एकच मिनिटं.
चला कन्क्लूड करा.
ज्याप्रमाणे दोन दिवसापूर्वी या सभागृहाचे वरिष्ठ सदस्य यांनी सिद्धिविनायक ट्रस्टमध्ये सर्वसमावेशक असे सदस्य असलं पाहिजे अशी विनंती केली, त्याचप्रमाणे माझी विनंती अध्यक्ष महोदय का महाराष्ट्राचं वक्फ बोर्ड बरखास्त करून त्या ठिकाणी सर्वसमावेशक सदस्य नेमावे अशी आपल्यास विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
ठीक आहे. श्री राजेश पाडवी.
अध्यक्ष महोदय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्यातील ढासळलेली कायदा सुव्यवस्था, परभणीत अटकेत असलेल्या कार्यकर्त्यांचा झालेला मृत्यू, गृहमंत्र्यांनी महामानवांबद्दल काढलेले अनुद्गार या बाबींचा निषेध करीत शिवसेना उबाठाच्या वतीनं दिनांक अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी शहरात कॅन्डल मार्च काढण्यात आला. माजी आमदार अनिल गोटे यांनी या रॅलीचं नेतृत्व केलं. सायंकाळी सात वाजता परमवीर चक्र अब्दुल हमीद यांच्या स्मारकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. परभणी असो अथवा बीड, महाराष्ट्राला लागलेली गुंडगिरीची कीड अशा गगनभेदी घोषणा देत कॅन्डल मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पोहोचला. महाराष्ट्रात महायुतीचं नव्हे तर महागुंडाराज सुरू झाला आहे, पण पुढे याला आम्ही भीक घालणार नाहीत. निष्पाप सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा काही दोष नसताना त्याला पोलिसांकडून अटक करून जबरदस्त मारहाण करण्यात आली. यातच त्याचा परभणी तुरुंगात दुःखद अंत झाला. पोलिसांनी केलेल्या शवविच्छेदनात परभणीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा police मारहाणीत मृत्यू झाल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. हे अत्यंत चिंताजनक असून केवळ दलितांनाच नव्हे तर भाजपाने जो जो विरोधक असेल त्या विरोधकांना police यंत्रणेकडून मारून टाकण्याचा हा मार्ग अवलंबला आहे. यापुढे जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशाराही शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी या कॅन्डल मार्चमधून शासनाला दिला. कॅन्डल मार्चमध्ये माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपनेत्या शुभांगी पाटील, नानू परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, विजय वाघ, कैलास पाटील, ललित माळी, भरत मोरे, कैलास मराठे, संदीप सूर्यवंशी, शरद गोसावी, शेखर वाघ, सलीम लंबू, अमजद पठाण, डॉक्टर अनिल पाटील, जवाहर पाटील, प्रशांत भदाने, संजय पाटील, अण्णा फुलपगारे, संगीता जोशी, जयश्री वानखेडे, ज्योती चौधरी, सुनील चौधरी, सुनीता वाघ, अरुणा मोरे, सागर निकम, विकास शिंगाडे, शिवाजी शिरसाट, अमोल ठाकूर, अनिल शिरसाट, मनोज वाल्हे, चंद्रकांत हजारे, मनीष थोरात, डॉक्टर सोमनाथ चौधरी, विजय जवराळ, अमोल ठाकूर, निलेश जावडेकर, अजय चौधरी, कृष्णा जावडेकर, योगेश पाटील, वैभव पाटील, छोटू गवळी, सचिन पोतेकर, पिंटू ठाकूर, सचिन रुनवाल, अनिल धनगर, प्रवीण राणा यांच्यासह शिवसेना कार्यकर्ते सहभागी झाले होते.
बोला ना.
काय बोलायचं?
काय नेमकं का कॅन्डल मार्च काढलेला आहे, काय भावना आहे?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये एक नवीन देवेंद्र पॅटर्न सुरू झालेलं आहे. अटक करायची, तुरुंगात टाकायचं आणि त्यांचे मुद्दे पाडायचे कार्यकर्त्यांचे. काय पहिल्यांदा त्यांनी संजय देशमुख यांचा पारधीला जो आपला बीड जिल्ह्यामध्ये जो खून झाला काय त्याच्यामधले आरोपी जे आहेत संशयित रेकॉर्डवरचे ते धमक्या देत आहेत आणि ते बाहेर आहे. हे कुठलं राज्य आहे? हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि महात्मा गांधींना प्रसिद्ध होतं. काय आता ज्या माणसाने काही गुन्हा केला नाही तो सोमनाथ सूर्यवंशी, काही गुन्हा नाही त्याच्यावर, काय तो फक्त आवाहन करायला गेला होता police स्टेशनला, त्याला उचलून जेलमध्ये टाकलं तुरुंगात आणि तिथे पोलिसांनी मारहाण केली आणि पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. हे काय लोकशाही राज्य आहे का? हे सरळ सरळ गुंडा राज आहे काय. आणि भाजपने देशभर हे गुंडा राज करायचं ठरवलेलं आहे काय. आज पार्लमेंटमध्ये बोलताना काय अमित शहानी त्यांचं जो सोडून दिलं, त्यांच्या ज्या पोटामध्ये होतं ते ओठामध्ये आलं. ते म्हणाले, आंबेडकर आंबेडकर बोलते हैं, इतनी बार भगवान का नाम लेते तो ते सात जन्म स्वर्ग में चले जाते. अरे अमित शहा, तुम्हाला नरकात जायचंय, आंबेडकरांचं नाव घ्या, किंवा स्वर्गात तरी जागा भेटेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्था dhule व जिल्हा उद्योग केंद्र dhule पुरस्कृत महाराष्ट्र उद्योजकता केंद्र dhule यांच्या संयुक्त विद्यमाने बेसिक शिवणकला प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आला आहे. एक महिना कालावधी असलेल्या या प्रशिक्षण वर्गाला दिनांक अठरा डिसेंबर रोजी कॉर्डिनेटर भावना पवार, संचालिका प्रभाजी परदेशी, ट्रेनर मीरा सरोज तसेच सर्व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. या प्रशिक्षणातून महिलांना ट्रेन करून त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास प्रेरित केलं जाईल. शिवणकलेच्या व्यवसायातून महिला आपलं आणि कुटुंबाचं जीवनमान उंचावू शकतील. इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्थेतर्फे अशा अनेक उपक्रमांमधून महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळवून दिली जाईल. या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन महिलांना शिवण व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वोपतरी मदत व मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे. या उपक्रमासंदर्भात इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्था धुळेच्या अध्यक्षा प्रभाजी परदेशी यांनी अधिक माहिती दिली.
या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की तळागाळातील प्रत्येक महिला या यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या प्रशिक्षण वर्गाची आम्ही अनेक वर्षापासून सुरुवात केलेली. याच्यात महिलांना ब्युटिशियनचा कोर्स असेल, बॅग मेकिंगचा कोर्स असेल, पेपर बॅग मेकिंग असेल, पत्तरवाळी मेकिंग असेल, या पद्धतीचे आम्ही आणि फॅशन डिझायनिंग <clears throat> जे आधुनिक पद्धतीने देण्याचा प्रयत्न करत असतो ते जिल्हा उद्योग यांच्या जिल्हा उद्योग केंद्र व एम सी डीच्या अंतर्गत आम्ही नेहमीच करत असतो. आता हे बेसिक नॉलेज देण्याचा उद्देश असा आहे की महिलांनी कुठेतरी मेन प्रवाहामध्ये ये यायला पाहिजे आणि दोन पैसे त्यांनी कमवायला पाहिजे. आमच्या इथून आम्ही एका महिन्यामध्ये महिलांना प्रत्येक ज्या महिलेला येत असेल तिलाही आणि ज्यांना येत नसेल त्यांनाही आम्ही दोन पंजाबी ड्रेस, फॅशन डिझाईन आणि फॅशन फॅशनेबल ब्लाऊज दोन या पद्धतीने आम्ही महिना एका मै एका आठवड्यात एक वस्तू असं शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. आणि आमच्या महिला अनेक महिलांना आम्हाला इथे सांगायला आनंद वाटतो की अनेक महिला भगिनी आमच्या दोनशे पाचशे रुपये रोज कमवायला जिल्हा उद्योग मार्फत आणि एम सी डीच्या अंतर्गत आणि आमच्या इंदिरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जे शिकवतो तर महिला ऑलरेडी दोनशे पाचशे रुपये रोज कमवत आहे. तर हे सर्व श्रेय आमची इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्था आणि जिल्हा उद्योग केंद्र आणि भावना मॅडम आणि आमच्या ज्या तळमळीने काम करणारे आमचे आरती शिरोडकर मॅडम आणि त्यांचा जो स्टाफ आहे जिल्हा एम सी डीचा त्यांना पूर्ण हे श्रेय जातं.
अनेक वेळेस आम्हाला आलोक मिश्राजी सर यांचं नेहमीच सहकार्य लाभ लाभत असतं आणि आज या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही मोठ्या थाटामाटाने छोट्या खानी केलेली आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.